आता सुनावणीला सुरुवात झाली असून सेनेचा ब्रेकअप झाला आणि या ब्रेकअपच्या संदर्भातली आजची ही सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झालेली आहे. आजच्या या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण आजच्या या सुनावणीतून जी शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून मागणी करण्यात आलेली होती 7 सदस्यीय घटनापीठाकडे या सुनावणी पुढची केली जावी याच्या संदर्भातली ती मागणी आज मान्य होते का, राबियाच्या संदर्भात काही निर्णय होतो का हे पाहावं लागेल, जी की मागणी करण्यात आलेली आहे. पण या सगळ्याबद्दल आता आपले प्रतिनिधी दिल्लीहून जोडले गेलेले आहेत प्रशांत लीला रामदास, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. प्रशांत,
विलास, सुनावणी सुरू झालेली आहे. पाचही सदस्यीय जे घटनापीठात ते बसलेलं आहे आणि सध्या काय सुरू आहे तर थेट आपण ॲडव्होकेट राज पाटील यांच्याकडे जाऊया. सर, सध्या काय सुरू आहे कोर्टात?
माननीय सर्वोच्च न्यायालय सर्व पहिल्यांदा खंडपीठासमोर हरीश Salve यांनी 3 मिनिटं मागून घेतली आणि त्यांची बाजू स्पष्ट केली.
As your lordship knows, that sessions take place, one session has to take place within a period of 6 months of the previous session.
त्यात त्यांनी हे म्हटलं होतं की जे अपात्रतेचं पिटिशन आहे ते जे नवीन इलेक्ट झालेले अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे ट्रान्सफर झालेलं आहे.
So, if, for example, a notice is issued and there are disqualification petitions pending, and a notice is issued,
तर जज साहेबांनी हे सांगितलं की हा ते consider केलेलं आहे आम्ही की ते ऑटोमॅटिकली ट्रान्सफर झालेलं आहे.
just after the session is over, for 6 months, the tribunal cannot.
त्यानंतर आता Kapil Sibal हे आर्ग्युमेंट करत आहेत, तर त्यांनी राजकीय नैतिकतेविषयी आर्ग्युमेंट सुरू केली. आता आर्ग्युमेंट सुरूच आहे, यानंतर पुढं काय होईल कळेलच.
This is the concept of Nabab
नाही, पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं, जे सुनावणी सुरू झाली साधारणतः 10:30 वाजता सुनावणी सुरू होणार होती, पण फार उशिराने सुनावणी सुरू झाली.
पहिल्यांदा रेग्युलर जी मेन्शनिंग असते ती कोर्टासमोर झाली, त्यानंतरच हे मॅटर जे 501 number item number आहे त्यानंतर constitutional bench बसलं आणि सुरुवात झाली.
He has, the 10th schedule there must be a hierarchy in the functioning of the 10th schedule.
आत्ता
Nawab रेबियाच्या प्रकरणामध्ये अनेक महत्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. काय हे नवाब रेबिया प्रकरण होतं आणि कशा पद्धतीनं त्यामध्ये घडामोडी घडल्या त्या?
Constitutional authority can never be in higher at any point in time.
Nawab Rebia case he Arunachal प्रदेशची आहे आणि Nawab Rebia हे जे व्यक्ती आहे ते विधानसभेचे स्पीकर होते आणि त्यांच्या बाबतीत ही केस घडल्यामुळं म्हणजे Congress त्यावेळेस गव्हर्नमेंटमध्ये होती आणि ते government काही सदस्य फुटल्या कारणाने आणि भारतीय जनता पार्टीचे काही सदस्य आणि अपक्ष काही आमदार मिळून राज्यपालाकडे गेले आणि राज्यपालांनी त्यांनी म्हणजे ह्या ग्रुपचा असा दावा होता की आर्थिक विनिमय आणि आर्थिक काही अपव्यय आणि काही फालतू खर्च या अशा गोष्टी मिळून ह्या गव्हर्नमेंटने केला असा ब्लेम करून ते गव्हर्नमेंटनं म्हणजेच राज्यपालांनी अधिवेशन बोलवलं, म्हणजे पुढं लोटलं, ते जे होणार अधिवेशन होतं ते पुढं लोटलं आणि त्यानंतर ती केस सुरू झाली.
May it be Parliament, may it be government, may it be courts, may it be election commission. No constitutional authority, constitutionally, or at any given point in time in the history of the nation, in the functioning of constitutional democracy. Cannot be. And the consequence of this judgment is, and this is really the basic law in the that the moment a notice is issued, and the notice is issued, Malad, under 179 in the context of the state, of the Constitution, with respect to his functioning in the assembly. But the consequence of that is that the speaker not just does not function in the assembly, he also is a tribunal.
आणि काही केस सुरू होण्याच्या पूर्वी जे सभापती होते त्यांनी काही आमदारांना Disqualify केलं. हा मुद्दा घेऊन ते गुवाहाटी कोर्टमध्ये गेले.
And the consequence of that is that he is functioning as a tribunal instead.
पहिल्यांदा Guwahati कोर्टनी हायकोर्टनी ते स्टे दिला त्याला. त्यानंतर नवाब रेबिया सुप्रीम कोर्टमध्ये आले आणि सुप्रीम कोर्टमध्ये ते मॅटर घटनापीठापुढं चाललं आणि घटनापीठाने निर्णय दिला मुख्यमंत्री आणि सभापतीच्या फेवरला.
And this has now become a device to ensure that your disqualification petition is not addressed by the speaker, is not dealt with by the speaker.
त्यानंतर ते government पुन्हा establish झालं, पण सरकारने, केंद्र सरकारने आणि तिथले जे राज्य सरकार आहे ते बरखास्त झालं, केंद्र सरकारने बरखास्त केलं आणि बरखास्त झाल्यानंतर न्यायालयात ते मॅटर चालूच होतं, पण न्यायालयाने पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट जे बरखास्त झालेलं त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागली, राष्ट्रपती राजवट न्यायालयाने उठवली, त्यानंतर पुन्हा ते गव्हर्नमेंट स्थापन झालं, पुन्हा तेच गव्हर्नमेंट स्थापन झालं, पण फ्लोअर टेस्टमध्ये ते काही टिकलं नाही आणि फ्लोअर टेस्ट नंतर ते राजकीय पद्धतीनं बाहेर गेले.
In the meantime, politics takes over. You topple the government, you swear in the chief
बाहेर पडलं. म्हणजे ह्या संपूर्ण नवाब रेबिया प्रकरणाचा उल्लेख जर आपण बघितला, त्याचा इतिहास जाणून घेतला, त्याची प्रामुख्याने जर बघितलं विलास आपण, तर प्रामुख्याने दोन्ही पक्षकार आहे, जे खास करून बाळासाहेबांची शिवसेना असो त्यांचे वकील युक्तिवाद करणारे किंवा मग दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वकील युक्तिवाद करणारे आहे, त्यांनी या वारंवार नवाब रेबिया प्रकरणाचा उल्लेख केलेला आहे.
हा बरोबर, आता त्याचा उल्लेख होतोय म्हणून मी तुमच्याकडे येतो.
त्यामुळे नवाब रेबिया प्रकरण जाणं आवश्यक. पण महत्वाचं म्हणजे सध्या सुनावणी सुरू आहे.
प्रशांत, काय काय नेमकं घडतंय, आर्ग्युमेंट आता सुरू झालेले आहेत आणि आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार हरीश साळवे यांनी युक्तिवाद करायला सुरुवात केलेली आहे. तो युक्तिवाद काय तुमच्याकडून जाणून घेण्यासाठी आम्ही येत राहू. मी ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड सरांकडे जातो, ज्येष्ठ कायदेतज्ञ आता आपल्यासोबत आहेत. आव्हाड सर, अगदी सुरुवातीलाच हरीश साळवे जेव्हा उभे राहिले त्यांनी पहिला दाखला